आप देख रहे हैं Tuljapurnama News.
साहेब, काय सांगाल आता इथं ड्रग्सची कारवाई करण्यात आली 14 फेब्रुवारी. एकूण प्रकरण कसं आहे आणि सध्या काय तपास सुरू आहे, तपासाची दिशा कशी आहे? तुमचं नाव सांगा सर आणि प्रकरण काय आहे?
माझं नाव गोकुळ लक्ष्मण ठाकूर. दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी LCBचे API Shri Kasar साहेब आमच्याकडे आले. त्यांनी आम्हाला मुंबईहून काही ड्रग्सची तस्करी करत आहेत अशी माहिती दिली व त्यावर कारवाई करायची आहे, आपली मदत पाहिजे, त्याकरता आम्हाला असे सांगितले. त्यावरून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री संजय जाधव साहेब यांना माहिती दिली. सरांनी आम्हाला आदेशित केले की सध्याची कारवाई करावी. त्यानुसार आम्ही SDPO Nilesh Deshmukh साहेब यांना सुद्धा माहिती दिली. त्यांनी सुद्धा आम्हाला आदेश दिले की कारवाई करावी. त्यानुसार LCBचे कासार साहेब व आम्ही आमची टीम घेऊन तामळवाडी टोल नाक्याच्या पुढे जवळपास 100 मीटर अंतरावरती सदरची कारवाई केलेली आहे.
पुढे कारवाईमध्ये किती मुद्देमाल जप्त करण्यात आला?
सदरच्या कारवाईमध्ये जवळपास पहिल्या दिवशी 3 आरोपी आणि 10,75,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात केला आहे. त्याच्यामध्ये 45 ग्रॅम ड्रग पावडर जप्त करण्यात आले होते आणि 2,15,000 रुपयाचे ते जप्त करण्यात आले होते.
एकूण मुद्देमाल किती रुपये
पहिल्या दिवशी एकूण मुद्देमाल 10,75,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
त्याच्यानंतर किती आरोपी निष्पन्न झाले?
त्याच्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासाचे आदेश माननीय SP साहेब यांनी आम्हाला दिले. त्यानुसार मग आम्ही गुन्ह्याच्या तपासास सुरुवात केली. SDPO Deshmukh साहेब यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. त्यानुसार मग सध्याच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जवळपास आज पाहतो 16 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. आणखी काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहेत. त्या 16 पैकी 10 आरोपीला आजपर्यंत अटक करण्यात आलेली आहे आणि 6 आरोपी सध्या फरार आहेत. 6 पैकी 4 नावे गोपनीयरित्या काय माननीय कोर्टात कळविण्यात आलेले आहेत.
अच्छा, एकूण मुद्देमाल किती जप्त करण्यात आला असणार आहे?
आजपर्यंत एकूण मुद्देमाल 30 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे टोटल.
नागरिकांना काय आवाहन करावं?
नागरिकांना आम्ही असे आवाहन करतो की त्यांनी ड्रग्सच्या अनुषंगाने जी काही माहिती असेल ती माहिती माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना कळवावी किंवा आम्हास कळवावी. त्यांनी जी त्यांचे नाव आम्ही गोपनीय गोपनीय ठेवू, पुढे उघड होणार नाही.
गुन्हा कोणत्या तारखेला दाखल?
गुन्हा 14 तारखे, गुन्हा 15 तारखेला पहाटे 3:30 वाजेसुमारास दाखल करण्यात आला, 15 फेब्रुवारी 2025 रोजी.